तू कसली आहेस, म्हणजे चेहरा वगैरे बघते तुझं म्हटले. हो म्हटले. इंस्टावर तिचं नाव सांगितले सीमा चव्हाण. आणि कास्ट विचारल्यावर काय सांगितले मला, कास्ट मराठा. मराठामध्ये चव्हाण येत आहे का हो मित्रांनो, सांगा मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मराठामध्ये चव्हाण येत आहे का? मला तर येत नाही असं वाटतंय. वा, मराठामध्ये चव्हाण मी कुठंच ऐकलेलं नाही. ती सांगते येत आहे, मी तरी पण तिला म्हटले मराठामध्ये चव्हाण येत नाही म्हणून असं म्हटलंय, कारण मी ऐकले नाही ना कुठं चव्हाण म्हणून मराठामध्ये.
ಮಮ್ಮಿ
हो
ಹಿಂಗ ಹರಿಯೋದು ಹರಿದು
हम्म ती म्हणते येत आहे,
ತೆಳಗೇಸಿ ಹೊಡಿತು ತಡೆಯೋಕ.
मी नाही म्हटले. नक्की सांगा मला कमेंटमध्ये मराठामध्ये. मला वाटतंय ते I D fake होतं, ते म्हणजे मुलींच्या प्रायव्हेटीमध्ये विचारत होती, म्हणजे बायांचं मुलींचं कसं असतंय प्रायव्हेट, म्हणजे तुम्ही समजून जा कशाबद्दल उगा प्रश्न करत होती. मला काय विचारत, तू काय घातली पायात वगैरे वगैरे, अंगामध्ये काय घातली, गाऊन घातली का ड्रेस घातली, साडी घातली, असं विचारत होती. मी तरी पण तिला म्हटले तू मुलगी आहे का मुलगा, मला तर मुलगी आहे म्हणून असं वाटेना तुझं, म्हणून म्हटले तिला मी. नाही दीदी मी मुलगी आहे, तुम्ही बिंदास बोला. म्हणजे हिचं काय प्रॉब्लेम होतं काय माहिती, सारखं काय पण विचारत होते लाईव्हवर. आणि इंस्टावर ती मेसेज टाकली म्हणून सांगितली मला, ती मी बघते मेसेजच नाही, मेसेज नाही आणि इंस्टावर लाईक नाही, फॉलो नाही, काहीच नाही तिचं. आणि तरी पण मी चेक केलंय सीमा चव्हाण म्हणून, नाही कुठला काय सीमा चव्हाण, काहीच नाही. चार नाव सांगितली मला, नैना, सीमा, जानकी, अजून काहीतरी एक नाव सांगितले, चार नाव सांगितले. कोणाचं आहे का हो चार नाव तुमचं? मला वेड्यात काढत होती ती. अं, कोण तर सांगितले मला, बघ सॉरी नाव आठ नाही आठवण नाही, रफिक दादा किंवा करण दादा कोण तर सांगत होते मला, I D fake आहे का बघा, काय पण विचारले तुमची प्रायव्हसीमध्ये, तुम्ही सांगू नका ताई म्हणून म्हटले. सांगितल्याबद्दल धन्यवाद.
तरी मी विचार केले, खूप विचार केले मी तिचं विचार करून इंस्टावर तिचं I D हुडकले मी. आणि ती म्हटली होती मला, मी इंस्टावर तुला मेसेज टाकले म्हणून सांगितली होती. मेसेज टाकले नाही, काही नाही, फेक आहे. त्यानंतर ती अजून सुद्धा माझ्या लाईव्हला आली नाही. म्हणून काय तिचं काय प्रॉब्लेम होतं काय माहीत. माझं यूट्यूब चॅनल खराब करायचा विचार होतं का काय विचार होतं काय माहिती. आणि अजून एकदा माझ्या लाईव्हला आली ना, तिचं का मी खरं करणार नाही, डायरेक्ट शिवायच देणार आहे. तिच्या प तिच्याबद्दल एक व्हिडिओ बनवणारच आहे मी. आमच्या घरात माहीत होत आहे म्हणून तसलं काय मी शिवा वगैरे देईना. आधीच माझ्या घरात प्रॉब्लेम आहेत, व्हिडिओ करून नको म्हणून सांगते, तरी पण माझं आवड आहे व्हिडिओ करायचं. काय तर थोडं लाईफमध्ये काय तर व्हावं, कशाच तर थोडं किंमत, सगळ्यांनी किंमत द्यावं, असं करावं म्हणून माझा विचार चालू आहे. ही येऊन मला माझं चॅनल बरबाद करायला थांबले. आता तर चार चार पाच सहा दिवस झालं माझ्या लाईव्हला आली नाही ती नालायक कुत्री. नालायक कुत्री तर असू दे, नालायक कुत्रा तर असू दे, नीच. पोटात आग पडताय त्यांच्या. पुढं जाणाऱ्यांना पुढं जाऊ देत नाही. एक एक जण खूप म्हणजे खूप नालायक असतात. तिचं काय प्रॉब्लेम काय होत होतं काय माहिती.